या सर्वांनी लाईव्हमध्ये. गुड आफ्टरनून सर्वांना. आता काय माहीत 12 वाजत आले असेल, वाजले असेल माझ्या अंदाजानं. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवरती. कमेंट करा सर्वांनी पटापट. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. गिअरची पटापट पटापट कमेंट करा सर्वांनी. चॅनलवर नवीन आलेल्या सदस्यांनी सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा पटापट.
कमेंट करो जल्दी जल्दी. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइक करो फटाफट चैनल. कैसे हो आप सभी दोस्त? कैसे हो आप सभी भाइयों? धुवा धुवा सा. पांच लोग, तीन लोग SSC पर. कमेंट करा सर्वांनी. लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा भावांनो पटापट. अरे, आज तर कोणी कमेंट करायला तयार नाही. काय भावांनो, नाराज झाले काय? कमेंट्स करा सर्वांनी पटापट पटापट. पटापट कमेंट, पटापट कमेंट करा सर्वांनी. चॅनलवर नवीन आलेलं असेल तर सबस्क्राईब करा नवीन सदस्यांनी. लाईव्हला लाईक करा. नाही हो, एक शॉर्ट व्हिडिओ बघा माझा. अरे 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 अरे. फटाफट फटाफट कमेंट कीजिए और मेरा शॉर्ट वीडियो देखिए ज़रूर. वहाँ पे भी कमेंट कीजिए, आपका चैनल है तो. लाइक करो फटाफट लाइव को, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो.
नमस्कार मंगेश, नमस्कार, नमस्कार. काय म्हणतो मंगेश सर? काय राव, तू फोन कर, तो अजित फोन करत नाही, मग काय करू? मग मी येतो लाईव्ह मध्ये. सेल्फी स्टिक बनवला रे म्या मंगेश. म्हणलं सेल्फी स्टिक बनवला मी. लाईव्हला लाईक करा, फटाफट कमेंट करा. अरे, हं? मी एकदम बरा आहे भाऊ. हो का, मी असं त्या अनिरुद्धनं ऑर्डर केली ती. ब्लूटूथची आहे, रिमोट पण आहे त्याला. राकेश दादा नमस्कार. धन्यवाद दादा, धन्यवाद, धन्यवाद दादा. झालं का दादा नाश्ता वगैरे? शुभ दुपार दादा, शुभ दुपार. बापरे बापरे, ऊन आहे भो, कडकड कडकड. बघा कसं आपली स्टेअरिंग आहे दादा, मला दिसत नाही. बसलो मी ट्रॅक्टरवर शोकाने मस्त खुर्चीवर. बसलो मस्त शोकाना मस्त. आणि शॉर्ट व्हिडिओ बघा सर्वांनी माझा मंगळवारचा. ए, नाहीतर कोणीतरी येईल बरं का, म्हणजे काय काम आहे म्हणेल यांना. मस्त. अरे हो. 2 वाजता घेतो का, जाऊ दे. मंगेश, फोन कर मला.